आई, तुझी मुलगी बघ बापू. हा. लई बहिणी भेटल्यात, इतके आहेत ना इतके दिल्लीमध्ये, खरंच असं वाटतंय महाराष्ट्रातच आहे. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर गाय कशी ओरडते बघा, चार्जिंगवर मोबाईल लावलेला आहे त्यामुळं असं बोलते. तर गायू राणी पण रेडी झालेली आहे, गायूला पहिलं रेडी केलेलं आहे. तर बघा, हाय करा, रुसलंय.
मैं इधर बैठी हूँ, इधर इधर.
पिलू बघा.
नमस्ते सबको.
तर हे बघा, गायूला मी रेडी केलेला आहे. किशा ऊपर देख, रुसलंय हो का. सकुनी दिखा तेरा शक्ल, तू कैसी ये बनी है, क्या बनी है, दिखा दे. नानी ने दिया था ना, कराड़ वाली नानी.
नहीं बनाया है.
कराड़ वाली नानी ने.
ने दिया है.
नानी ने दिया है, बनाया नहीं, दिया है.
ये भी दिया है.
हां, तर चला, मी आता ना साडी घालते. ताईनी फोन केला होता, ताई रेडी हो आणि ये म्हणून. आता किती वाजले ती बघा, 6:15 वाजले. 7:15 वाजता ही आहे आरती आहे, 7:30ला, 7:15ला इथनं 10, 7:10ला निघते. तर बघू की कुठली साडी घालते. बघा आज कशी घालते, केस अशीच आहेत आज. आणि तुम चुपचाप बैठी रहना, पढ़ाई करना चुपचाप, जब बोलूंगी ना तब उठना. अरे अभी क्या करेगी बघा बरं, उठून चालले, पेपर आहे. बघा हे कसं तिच्या बहिणीला खवळते म्हणून. तर चला, मी आता साडी घालते. अब ती पण राज्यश्रीच्या.
मम्मी, वो बोल रही है कि वो कैसी लग रही है.
हाँ, कैसी लग रही पूछ.
मैं कैसी लग रही हूँ?
ये बताना कमेंट में.
कमेंट में बताना.
ओके.
मम्मा, वो कौन चिपकाया?
चिपकाया, वो दीदीने चिपकाया. तिची फोटो दाखवते. तर मी हा, मुझे बोलने दे, रुको, तुम्हारा ही है वो.
फोटो ऐसे.
हा, तर राजश्रीने शिवलेला पण खूप छोटा झालेला.
ऐसे है, ये ऐसे फोटो है.
हा, बघा तिचं बडबड तरी बघा.
वो ऐसे फोटो है.
बघा. कुसले फोटो तुम्हाला दाखवते, थांबा. ही बघा, हे बघू शकता तुम्ही, तिचे फोटो पप्पांनी प्रिंट काढून आणून पिलूला शाळेत दिलेलं. तर ती राहिलं ते चिपकवलंय.
काटा है ऐसी-
किसने काटा? किसने, किसने?
मम्मी ने.
दीदीने.
दीदी ने काटा ऐसे.
हा, तर चला, राजश्रीनं शिवलेला ब्लाऊज तिला शिकायला घेऊन आली होती ना 2016 15मध्ये, तेव्हाच साडी तशीच आहे, घातली नाही. पण त्याच्यावरचा ब्लाऊज खूप छोटा आहे इथपर्यंत, तर मला आवडत नाही. मी दुसरा मॅच करते. आणि साडी कुठली घालते, कशी दिसते ती पण सांगा. साडी घातलेली आहे.
ना मम्मा.
आता मी कटोरी ब्लाऊज शिवायचं सोडून दिलंय, नाही वाटत मला. नालायक नजरेची माणसं पण असतात ना, बोलण्याच्या आधी तुम्ही समजून घ्या. तर साडीचं दाखवते, अजून मेकअप वगैरे काही नाही, फक्त साडी घातलेली आहे. थांबा, मागं ठेवून येते तुम्हाला थोडं. पिलू उधर पीछे.
तर ही साडी आहे पिलून आपल्या राजश्रीनं ब्लाऊज शिवलेली. तर ही पण आहे व्यवस्थित मस्त. पडला.
मैं फेयर लवली लगा के आती हूँ.
तुमच्या जावई बापूंनी पिन लावली मागं.
मम्मा, मैं जा रही हूँ।
तिथं थोडी मिस्टेक म्हटलं असं पंडित तर मग त्याला असू दे, काय नाही, जा तू बी, तू काय कमी सुंदर आहेस म्हणतात.
मामा, मैं जा रही हूँ।
आज सैयाजी मेरे बहुत खुश है. तर ही अशी घातलेली आहे साडी. मी वन साईडच घालत असते, ठीक आहे, वन साईडच घालत असते. तर कशी वाटते नक्की सांगा. चला, मेकअप थोडा करून घेऊया. आता फेस बघून घ्या माझा कशी आहे मी. तर हा ब्लाऊज मी मॅच केलेला आहे. आता आता सगळे माझे साडी आहेत ते डिझाईनचे का डिझाईनचे ब्लाऊज बनवायचे आता वेगवेगळ्या काटापदराच्याच.
पापा, इधर आ जाओ।
तर आता इथं पण दिल्लीत पण आपल्या बहिणी खूप ओळखीच्या झालेत. तर साडी कशी वाटते? हाय चांगल्यातली, पण सिम्पल अशी मला आवडते बघा. म्हणजे मऊसूत. हे बघा, लय मऊ आहे, एकदम मस्त सॉफ्ट आहे. मऊमध्ये घेतलेली. राजश्री जेव्हा ब्लाऊज शिवायला तिला घेऊन आली होती ना 2015मध्ये, त्यावेळी तिला मी शिकवत होते. त्यावेळी ही साडी घेतलेली. तर आईची पण खूप आवडीची साडी आहे बरं का ही. आईला पण खूप आवडते. तर आता कटोरी ब्लाऊज मला नाही आवडत, ती नुसत्या नुकी नुकी असते ती. पहिला पुराणा जमान्याचा ब्लाऊज झाला, असू दे म्हणलं, घालायचा हाच आता मॅच होतोय नाही. तर थोडीफार मेकअप केलेली आहे. इथं फुगा आलेला आहे, ठीक आहे.
मम्मी गाड़ी में दीवार पे चाकू मारो.
थोडी पिलू पिलू गजरा लिया तो थोड़ा सा देखती हूँ.
क्या गजरा पे वो कौन करेगा? पापा, चुमा चुमा।
चूड़ी भी दे दे एक और.
मम्मी का फेंक दो बेटा.
है गजरा है इधर.
ये लगा के दे दो।
फेंक दे बेटा उसका.
तब क्या
चूड़ी देखना मैच हो वो दे, वो ही दे देना.
मुझे भी चूड़ी पहन के आनी चाहिए। पापा, मुझे खाना है। मैं घूमने के लिए जा रही हूँ।
हो, थांबा. ही बघा, फुगा या लागलाय ना मला. चांगली नाही घातली, टाइम झालाय ना, पळापळी चाललेली आहे माझी. तर ठीक आहे, अशी घातली. थांबा या आड जा मेरा जा मंगलसूत्र लिहा. तर जावे बापू, जावाई बापू खुश झाले ना, मी लय आनंद होते. तर कशी वाटते
उसमें
तुम्हाला? इकडून दाखवते हं. थोडंसं इथं फ्लॅश येतो. आया, तुझी मुलगी बघ, राजश्री असती तर लई खुश झाली असती. माझ्या आईला व्हिडिओ कळत नाही, पण माझ्या आई माझ्यावर का नाही खूप म्हणजे सुंदर दिसते म्हणून खूप प्राऊड महसूस करते. ठीक आहे, तर माझ्या आईला ती दाखवत नाही, म्हणजे कळतच नाही. संतोषला सांगते, व्हिडिओ दाखव आईला. ठीक आहे, तर मेकअप असा केलाय, थोडासा रील्स बनवतो आम्ही आता थोडीशी. ठीक आहे, इंस्टाग्रामच्या आयडीला माझ्या फॉलो करायचं असेल तर नक्कीच करा. माझ्या इंस्टाग्राम आयडीचं नाव आहे, मी टाकते इकडं, Rajshri Jayshri sisters आहे आणि लास्टला 5 आहे, तरी पण मी शेअर करीन. ये अभी तो 2 मिनट में मेरा गजरा वाला रे गजरा वाला हो जाएगा. ठीक है, एक मिनिट.
चलो, हम दोनों डांस कर रहे हैं अभी.
हाँ, जयू चाललेली आहे. गजरा लावलाय पण काही व्यवस्थित नाही, कारण माझ्यापाशी क्लेचर नाही, क्लिप नाहीत ना. तर चला, सोनू इथंच आहे एकटा. सोनू गेम नाही घ्यायला देख. चला, ते मग बनेलवर आहे. तर गायू पिलू गेले बाहेर, तर चला आपण जाऊ. ठीक आहे सोनू, अंदर काय ते जल्दी ओ मेरी अलमारी में. तर पर्स राहिली आपली. तर बघू शकता, ही चप्पल घेऊन चालली, पाऊस पडलेला आहे. सोनू मेरा इधर ही पडलंय बाबाचं. हाँ.
मुझे मिल गया.
हाँ ला तो किस लिए बकवास करना. ही पर्स घेऊन चालली. ह्याची दोरी मी दुसरी पण घातलेली नाही अजून बंद. हे घेऊन चालले. बाय. तर चला, हे बघा, जावा बापू माझी बंदोबस्त केली गाडीची. सोनू, गाय पिलू कुठं बसणार आता? चला, सगळ्या आरतीला चाललेले आहे. पायी पायी जाऊन पोचलो असतो की. बघा ते पप्पा बघा. बैठ जाऊ. तर चाललोय आम्ही अंधाराचं बसून गाडीवर.
मम्मी, जरा देखना, गायत्री कहाँ बैठी है?
गाय <laughs> आगे बैठी आहे, गाय बसले आ पुढं. पप्पाला काय दिसत नव्हतं नसेल ना, त्यामुळे बघा आरतीला चालले सगळं सर्वच. तर जाऊ आपण.
ये भी जा रहे हैं.
पाण्याला थांबलेत म्हणून पाणी आम्हाला आणलं.
ये कहाँ बैठी है?
बघा किशो, किशो चल. तरी चालू आहे आम्ही. चकुनी बघा. चलो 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 चलो, कोई नहीं, धीरे धीरे चलने दे, वो छोटी है. वो कौन सा था कि अभी आरती की तैयारी हो रही है ना, कौन सा ये हो गया है. तर बघा, बाप्पापाशी आलोय आपण दर्शनाला.
माझ्या गणानं घुंगरू हरवलं, गौरीला घावलं. माझ्या गणानं घुंगरू हरवलं, गौरीला घावलं. एका वर्षानं आपलं
नाचो नाचो. सगळेजण चाललेत, गाणी वगैरे बघायला लागलेत. तर चालली आरतीची तयारी आता. गावी खूप आता गर्दी झाली. खूप गर्दी आहे ना आता, वाढायला लागली सर्वांची गर्दी खूप. गाई पिलू तर दिसनाच झाली मला.
जिनको भी आरती करनी.
खूप जमा झालेत.
ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पा, गणेश गणेश, गणपती बाप्पा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
बोलो गणपती बाप्पा.
मंगल मूर्ति. आरती आरती थोड़ा आगे लेके जाओ. आरती थोड़ा, बच्चों, थोड़ा थोड़ा भीड़ मत करो, पीछे हो जाओ, सबको आरती मिलेगी. जिनको भी दर्शन करने हैं, वन बाय वन ऊपर जाके बाई तरफ से नीचे उतरकर प्रसाद की तरफ चले जाए. भीड़ भीड़ को कंट्रोल आप हम सबने मिलकर करना है. सभी धीरे धीरे बच्चों का ख्याल रखें. बच्चों से निवेदन है कि बच्चे धीरे धीरे ऊपर चढ़े, पहले बच्चों को दर्शन करने दो. लिखाना इस तरफ जो भी लिखाना चाहते हैं, इधर आ जाओ, पहले प्रसाद खाकर आओ और इधर नाम लिखाओ.
तर ह्या ताई मैत्रिणीचं नाव काय?
प्रसाद खा लिया?
शुभांगी नलवडे ताई. तुम्ही माहिती दिली ना, तर ताई आलेत.
हाँ, ठीक है. तो यहाँ प्रसाद दिखाओ. आप लोग प्रसाद खाएंगे तो प्रसाद खा कर आओ.
तर माझ्यापाशी ताई आलेत, खूप मराठी ताई भेटले. तर ह्या ताई पळत येऊन जयश्री ताई म्हणलेत, तर मी लय आनंद झाली बरं का.
प्रसाद लेके आना. गवर्नमेंट का प्रसाद
काय शुभांगी ताई ना?
गुंबद में, उधर गोल गुंबद में है प्रसाद.
तर शुभांगी ताई, हो का, मैत्रीण भेटली मला पण, माझी बहीण भेटली. ठीक आहे. तर इकडे पण खूप उभा राहिले. मुद्रा सुटलाय, थांबा थांबा. तर ताई पण काय बोलते त्यांच्याबद्दल त्या ताई.
शुभांगी ताई मला भेटल्या. तुम्ही जे लिंक पाठवली होती ना, त्या मला भेटल्या जयश्री ताई.
भेटल्या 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 भेटल्या.
ठीक आहे, केलं सगळ्यांचं.
लई बहिणी भेटल्यात, इतके आहेत ना इतके. दिल्लीमध्ये खरंच असं वाटतंय महाराष्ट्रातच आहे मी, महाराष्ट्रातच आहे असं एन्जॉय वाटतंय. खूप आहे खूप. तर बघू शकता खूप गर्दी आहे. ताई भेटलेत, अजून सांगते. हाय, ताई पण भेटले. तिकडं पण लई ग्रुप आहे मराठीचा आपला. ठीक आहे. तर माया ताई आहे त्या. तर चला, या पण ताई आहे, हसायला लागले ना. हा, सॉरी. मराठी ग्रुप आहे हा? अच्छा, तुम्ही नंबर द्या मला. मराठी ग्रुप खूप मोठा आहे. राजश्री, हे का मी इथं मराठी आहे हो. आम्ही सगळे इथं मैत्रिणी बसलोय बरं का. माया माया ताई, छाया ताई या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत माझ्या सर्वजण. आता एवढे सगळे आहेत ना, सगळे कॉन्टॅक्ट मध्ये आहेत बरं का. मराठी ग्रुप आहे, लय मोठा आहे, लय मोठा. ह्याच्यात खूप युट्यूबर आहे, तुम्हाला सांगीन. काय नाही ताई, काय करायचं? काय ताईचं नाव तर विसरून गेली. शुभांगी ताई जवळच बसले बघा, लय जवळ. आणि तुमचं नाव विसरून गेली व्हिडिओ मध्ये मी. मनीषा ताई, ठीक आहे. मनीषा आडनाव राहून द्या.
मनीष आहे का नाही आडनाव मला नाही, आडनाव म्हणजे असं वाटतं की दूरचं नाही. मनीषा ताई आता मला आठवलं नाही ना, तर मी व्हिडिओ मध्ये ऐकणार ताईचं नाव काय होतं. मनीषा ताईंवर आहे मी आता. तर सर्वांना.